सर्व जे काम आहेत ना ते आवरलेले आहेत आणि तुम्ही हे बघू शकता खूपच जास्त प्रमाणात वारा आहेत, कारण की आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये खूपच जास्त वारं असतं. तर हे बघा आमचं गवत बघा कसं हलत आहेत. मला म्हणजे साधारण बहुतेक 2-3 ताईंची किंवा मुलींची पण कमेंट आलेली होती की ताई तुम्ही इतकं सर्व कामं कसं करतात, म्हणजे इतक्या गायी कशा सांभाळतात इतके, म्हणजे माझे मिस्टर ड्युटीला म्हणजे जॉब करतात सगळ्यांना माहीतच आहे, तर तुम्ही इतके सगळे कामं कसे करतात. तर मी त्या गृहिणीसाठी आज म्हणजे कमेंट करून इतकं बोललं जाऊ शकत नाहीत, तर मी आज त्या गृहिणीसाठी छोटासा एक व्हिडिओ बनवणार आहेत की माझं सकाळपासून जे रुटीन आहेत ना ते तुम्हाला सांगणार आहेत, दाखवण्यापेक्षा सांगणार आहेत की मी कशा पद्धतीनं म्हणजे मी जे माझं गायींचं जो सांभाळ आहेत ना किंवा घरातलं जे काम वगैरे किंवा माझ्या मुलांचं पण ते कशा पद्धतीने एक सिस्टमॅटिक पद्धतीनं कमी वेळेमध्ये कमी कष्टामध्ये पटकन करत असती. तर चला मग आपण सुरुवात करूया व्हिडिओला की मी कशा पद्धतीने माझे जे सर्व कामे आहेत सकाळची साधारण एक 11च्या आत सगळे माझी कामे उरकून जातात, मी कशा पद्धतीनं करते शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, कारण की स्पेशली आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी ज्या गृहिणी आहेत ज्यांच्याकडे 1 2 4 किंवा 10 एक गायी आहेत आणि त्या एकटं सांभाळ करतात, तर त्यांनी कसा सांभाळ करावा अगदी सिस्टमॅटिक पद्धतीपणे, तर मी त्यांना आज थोडक्यात सांगणार आहेत. नमस्ते माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आणि त्याचसोबत माझ्या ज्या गृहिणी आहेत ज्या माझ्यासारख्या ज्यांच्याकडे विशेष करून ज्यांच्याकडे पशु आहेत तर त्यांच्यासाठी, जे जनावरे आहेत किंवा गायी आहेत किंवा म्हशी आहेत, तर मी त्यांच्यासाठी आज छोटासा व्हिडिओ बनवत आहेत. तर तो अशा प्रकारे बनवत आहेत कारण की मला भरपूर माझे जे व्हिडिओ ज्या गृहिणी माझ्या बघतात, ज्या लेडीज बघतात, तर त्या बोलतात की ताई तुम्ही इतकं म्हणजे त्यांचं असं कमेंट आहेत मला की ताई तुम्ही इतकं सगळ्या गायींचं कसं करतात, एकटी गायींचं कसं करतात किंवा घरातले कामे मुलांचं आवरून किंवा शेतीमधलं पण आणि त्यासोबत गायींचं पण थोडं माझ्याकडनं कसं ॲडजस्ट होतं. तर तुम्हाला मी आज सांगणार आहे की मी कशा पद्धतीने हँडल करते, इतकी सगळी कामे कशा पद्धतीने हँडल करते. तर हे बघा खूपच सोपं आहेत, फक्त तुम्ही ते करताना एक तुमची सिस्टमॅटिक पद्धत एक ठेवली पाहिजे, म्हणजे अगदी अचूकपणे किंवा नियम पाळले पाहिजे का तुम्ही ते काम करताना. तर त्याच पद्धतीने मी काम करते आणि माझं हे सर्व जे काम आहे ते सकाळी मी अगदी 6ला जरी उठलेत ना तरी माझं काम जे 11 11:30 एक 12पर्यंत सर्व जे टोटली आहेत ना सर्व काम होत असतं. ते विशेष करून माझ्या ताईंना सांगू इच्छिते की सुरुवातीला पण मी जेव्हा माझ्याकडे 1-2 गाई होत्या, मला इतकी सवय पण नव्हती, तेव्हा पण खूपच दिवसभर त्या गायींमागं मी झुलत राहायचे किंवा दिवसभर माझा पूर्ण दिवस जो आहे ना तो माझा त्या गायींमध्येच जायचा. तर मला पण अक्षरशः तेव्हा खूपच कंटाळा यायचा की नको, खूपच मी खूपच दमते, मी सारखं त्यांच्या मागे मागे, सारखं त्यांच्या मागेच, म्हणजे सारखं सतत सतत त्यांच्या पुढे चारा टाकायचा किंवा सतत त्यांचं शेण भरायचं किंवा त्यांच्या खाली झाडायचं, खूपच कंटाळून जायचे मी सुरुवातीला. पण नाही, आता मला एक म्हणजे गाई पाळत आहेत ना, मला गाई पाळून एक 7 ते 8 वर्ष झालेली आहे, थोडं जास्त पण झाली असेल, आता माझं इतकं लक्षात नाही येत. बहुतेक मी 2017मध्ये गाई पालन चालू केलं होतं, तेव्हा एक गाई होती. तर मी तेव्हा खूपच कंटाळून जायचे. आत्ता एकदम व्यवस्थित आणि सगळं जिथल्या तिथं काम होतं आहेत, तर कशा पद्धतीनं मॅनेज करते मी किंवा माझ्यासारख्या ज्या गृहिणी आहेत, ज्या गाई पाळत आहेत, त्यांनी कशा पद्धतीनं मॅनेज करावं हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर हे बघा, आत्ता पण मी देखील माझ्या गोठ्याच्या मागेच बसलेली आहेत, कारण की निवांत वाटतं, छान वाटतं इथे. तर त्याच्यामुळे मग तुमच्यासोबत बोलता येतं, कारण की मग घरात किंवा म्हणजे घरात मुलं तर नाही आहेत आता, मुलं दोघे स्कूलला गेलेली आहेत, पण मग तरी पण थोडंसं आवाज असतो, शेजारी वगैरे आवाज असतो, तर म्हणून मी इकडे इकडे शांत गोठ्याच्या मागे शांत शेतामध्ये बसलेली आहेत. तर ठीक आहे, आता आपण आपल्या विषयाकडे बोलू. म्हणजे मी माझा तुम्हाला एक सकाळपासनं संध्याकाळपर्यंत किंवा सकाळपासनं 12 वाजेपर्यंत जे रुटीन आहे ते रुटीन सांगते, कारण की व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल. मी तुम्हाला माझे संध्याकाळचं रुटीन आहे ते नंतर सांगेल. तर हे बघा, मी अक्षरशः 6 वाजता उठत असते. 6 वाजता उठले की एक 7 वाजेपर्यंत मुलांचा डब्बा होतो. 1 तास लागतो मला डब्बा करायला, मुलाचा किंवा मुलीचा दोघांचा पण डब्बा होतो. त्याच्यानंतर माझे जे मिस्टर आहेत ते ड्युटीवर जातात, त्यांची फर्स्ट शिफ्ट असेल तर 6 वाजता ड्युटी जातात किंवा सेकंड शिफ्ट असेल तर दुपारच्या 2 वाजता मला थोडीफार मदत करू लागतात कामामध्ये. पण आता माझे मिस्टर फर्स्ट शिफ्टला गेल्यावर मी सांगते मी एकटी कशी ॲडजस्ट करते. तर सकाळी 6 वाजता उठायचं, नंतर 7 वाजेपर्यंत मुलांचा डब्बा, नंतर मुलगा तो म्हणजे मुलगा एकटा सायकलवर स्कूलमध्ये जातो. त्याच्यानंतर मग गोठ्यामध्ये यायचं. गोठ्यामध्ये आलं, आदल्या दिवशी संध्याकाळी जो माझा चारा आहे तो पूर्ण रेडी असतो. जे मी सुरुवातीला म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी 4-4:30 वाजता पूर्ण चारा कापून तो आणून किंवा त्याची कुटी वगैरे करून दोन टायमाचा, सकाळ संध्याकाळचा 2 वेळेचा, सकाळ संध्याकाळ आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळचा जो चारा आहे ना तो तयार करून ठेवत असते. त्याच्यामुळं काय होतं मग आपल्याला आपली धावपळ होत नाही, आपल्याला पळावं लागत नाही शेतामध्ये चारा कापण्यासाठी, कारण की आपण घरामध्ये सर्व काम सोडून तर जाऊ शकत नाही. तर अशा पद्धतीनं मी जो माझा पूर्ण चारा जो आहे ना तो सुरुवात पहिलेच एक दिवस पहिले कापून ठेवत असते आणि त्याची कुटी पण करून ठेवत असते.
आणि मग नंतर मी काय करते की सकाळी 7 वाजता मुलगा जेव्हा स्कूलला जातो तेव्हा त्याच्यानंतर तो गेल्यानंतर गायींना मला जितका चारा टाकायचा आहे, म्हणजे तुम्ही साधारण तुमच्या गाईला किती चारा टाकतात, गायींचं असं पण आहे की त्यांच्यापुढे सतत चारा हा टाकू नयेत, फक्त 2 टाईम चारा टाकायचा, एक सकाळ आणि संध्याकाळ, आणि तो एकाच वेळेमध्ये, किंवा आत्ता 1 तासाने टाकला, परत अर्धा तासाने टाकला, परत 1 तासाने, असं झालं पाहिजे नाही. म्हणजे काय करते मी 7 वाजता पूर्ण मला जितका गायींना चारा टाकायचा आहे ना तितका मी टाकून देत असते. म्हणजे माझ्या साधारण एक तुमची 300-350 किलोची गाय असेल ना तर तुम्ही त्या गायीला एक साधारण 25-30 किलो चारा टाकून देऊ शकता. आणि तुमच्याकडे एक मोजण्याचं मोजमाप जरी नसेल ना तर एक टमाट्याची कॅरेट बोला किंवा आपण एक मोठासा असा टब घ्यायचा, तो टब भरून, तो टब 2 भरून तुम्ही एका गायला एका वेळेसच पूर्ण चारा टाकून द्यायचा असतो. तर मी पण तसंच करते, पूर्ण चारा टाकून देते किंवा त्यांच्यामध्ये मग त्या चाऱ्यामध्ये त्यांची कांडी असेल किंवा जे मिनरल मिक्सचर आहेत किंवा कॅल्शियम पावडर आहेत जे पण माझ्याकडे आहेत ते सर्व मी त्यांना टाकून देत असते. आणि नंतर मी घरात जाऊन माझ्या मुलीला स्कूलमध्ये नेऊन घालत असते. तरी 7:30 7:45 वाजेपर्यंत माझी मुलगी स्कूलमध्ये जाते, मी स्वतः तिला नेऊन घालत असते. आणि त्यानंतर पुन्हा 7:30 वाजता, म्हणजे तुम्ही म्हणशाल की ताई तुम्ही दूध इतकं उशिरा काढतात, तर हो इतकं उशिराच मी दूध काढत असते. तर मग 7:30 वाजता पुन्हा गोठ्यामध्ये येते. नंतर मग गाईंचं तोपर्यंत खाऊन झालेलं असतं आणि त्याच्यानंतर मग पुन्हा मग मी गाईंचं दूध काढत असते. आणि दूध काढायला स्पेशली माझ्याकडे मशीन आहे, त्याच्यामुळे मला एक साधारण सर्व ज्या माझ्या 4-5 ज्या गायी आहेत, कारण की माझ्याकडे 10 गायी आहेत, पण मग त्या गायी आता गाभण आहेत किंवा काही कालवडी आहेत, तर बाकीच्या ज्या गायी आहेत 4-5 ती साधारण एक 15 ते 20 मिनिटामध्ये सगळ्यांचे दूध वगैरे मी मशीनला काढत असते. कारण की चारा टाकायचं टेन्शन नसतं, त्यांच्यापुढे काही फीड पण टाकायचं टेन्शन नसतं, सकाळी सगळं टाकून दिलेलं आहे. तर मग नंतर मी त्याच्यानंतर मी दूध वगैरे काढून घेत असते. आणि दूध काढल्यानंतर दूध लगेच किटल्यांमध्ये ओतायचं. आणि सकाळचं काही म्हणजे संध्याकाळचं आमच्या इथे गवळी येतो, सकाळी गवळी येत नाही, तर सकाळचं दूध मग लगेच डेअरीकडे घेऊन जायचं. त्याच वेळेस मी डेअरीकडे घेऊन पण जाते. आणि डेअरीकडे घेऊन गेलं की एक साधारण 8:30पर्यंत मी डेअरीवरून घरी येते. आणि घरी आल्यावरती मग ज्या किटल्या आहेत किंवा घरातली जी झाडझूड आहे ते सर्व काम मी आवरत असते. आणि सॉरी एक चुकलं माझ्याकडनं, कारण की जेव्हा मी दूध काढते ना तर दूध काढता काढताच मी त्यांचं शेण पण काढते आणि त्यांच्याखाली झाडून पण घेत असते. कारण की दूध म्हणजे एकदा त्यांना मशीन जर लावून दिलं ना तर एका गाई एक दोन गायींचं मशीन जर चालू असतं तेव्हा मी शेण काढायला मला वेळ असतो, तर त्या वेळेमध्ये मी शेण पण टाकत असते आणि त्यांच्याखाली झाडून पण घेत असते. तर हे पटकन माझं तिथे काम होतं. आणि नंतर मग मी 8-8:30 वाजता डेअरीकडनं आल्यानंतर घरातलं मग झाडझूड, घरातलं आवरसवर, म्हणजे घरातली जी आवरसावर आहे ती करत असते, स्वयंपाक करत असते. म्हणजे त्याच्यानंतर मग गोठ्यामध्ये यायचं टेन्शन नसतं, कारण की माझ्याकडे मुक्त गोठा आहे. त्याच्यामुळे मग त्या काय करतात तर त्यांचं खायचं झालेलं असतं. मग त्या त्यांच्या मनाने माझी पाण्याची गव्हाण फुल भरलेली असते, संध्याकाळीच भरून ठेवते मी. तर मग त्यांच्या मनाने त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा त्या गाई पाणी पितात. आणि मग अशा पद्धतीनं माझं सकाळचं एकदम गाईंचंच काम म्हटलं तर एक तासामध्ये पूर्ण आवरून घेते मी. आणि मग संध्याकाळी पुन्हा मग अशा पद्धतीनं तुम्ही जर संध्याकाळी जर गाईंचा चारा वगैरे कापून जर ठेवला आणि तोच चारा म्हणजे मी सकाळी जितकी कुटी वापरते तितकीच कुटी सकाळी संध्याकाळची पण केलेली असते आणि संध्याकाळी पण मग गाईंना मी तीच कुटी टाकते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लागणारा चारा जो आहे ना तो पहिल्या दिवशी म्हणजे त्याच्या संध्याकाळी 4-4:30 वाजता मी कापत असते. तर अशा पद्धतीनं तुम्ही एक सिस्टमॅटिक पद्धत जर ठेवली गाई पालनामध्ये तर एक स्त्रीसुद्धा तिचे मुलं वगैरे किंवा तिचा संसार सांभाळून एक 10 ते 15 गाई आरामात सांभाळू शकते. खूपच सोपं आहेत. आणि एक म्हणजे तुम्ही दूध काढायचं मशीन किंवा कुटीचं मशीन हे सर्व घ्या, त्रास होणार नाहीत. कारण की जर हे बघा आपण जर हाताने जर एका गाईचं दूध काढायचं म्हटलं ना तर अगदी 15 ते 20 मिनटं आपल्याला सहज एका गाईमध्ये लागतात. तर मग त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं म्हणजे मुक्त गोठा किंवा दूध काढण्याचं मशीन किंवा कुटी करण्याचं मशीन हे थोडे साधनं जे आहेत ना त्यांचा वापर करा. कारण की त्याने काय होतं, आपले कष्ट वाचतात आणि आपल्याकडनं काम पण जास्त होतं. आणि दुसरं एक आहे म्हणजे माझं इतकं सगळं करण्यामागे माझ्या मिस्टरांचा पण खूपच मोठा हात आहे. कारण की ते पण मला खूपच सारी म्हणजे गोठ्यातली नाही पण मग चारा कापण्यामध्ये किंवा चारा जर किंवा कमी पडला घरी तर विकत आणून देण्यामध्ये हे मला मदत म्हणजे मला ते स्पेशली ते मदत करू लागतात. तर त्याच्यामुळे काही वाटत नाही, अगदी सोपं असं वाटतं. आणि मग त्याच्यानंतर 11, 11:30 वाजेपर्यंत घरातलं सगळं आवरायचं, जेवण वगैरे करायचं. आणि मग त्याच्यानंतर सकाळी माझ्याकडे तुम्हाला माहीत असेल की गावरान कोंबड्या पण आहेत, त्यांचं काही टेन्शनच नाही आहेत, कारण की तिकडे तिकडे फिरतात आणि त्यांच्यापुढे तांदूळ टाकून देते फक्त मी. तांदूळ किंवा जे इतर जे धान्य आहेत ते धान्य मी त्यांच्यापुढे टाकत असते. आणि नंतर एक 11, 11:30 वाजले की नंतर माझ्याकडे बकऱ्या पण आहेत, ते पण तुम्ही बघत असाल माझ्या व्हिडिओमधून, तुम्हाला दिसत असेल सगळं माझा व्हिडिओ म्हणजे माझ्याकडे काय काय आहे ते. आणि मग त्याच्यानंतर माझ्याकडे बकऱ्या पण आहेत. मग 11, 11:30 वाजता परत पुन्हा बकऱ्यांना काय करते, सकाळी सकाळी जे बकऱ्यांचं पण एक वेगळं फीड केलेलं आहे ना मी, ते फीड त्यांना सकाळी सकाळी 8, 8:30ला देत असते. त्याच्यानंतर गायींची जी कुटी आहेत ना गुन्नी गवताची किंवा आपली ऊसाच्या बांड्यांची, तर ती पण त्यांना टाकत असते, ते पण अगदी व्यवस्थित खातात. आणि नंतर मग 11, 11:30 वाजता मी त्यांच्यासाठी आमच्या इथे भरपूर बांधाला अशा चिंचाच्या बोरीच्या फांद्या वगैरे आहेत ना, तर त्या पण मी कापून त्यांच्यापुढे आणून टाकत असते. तर अशा पद्धतीनं मग माझं 12, 12:30 वाजेपर्यंत सर्व काम होऊन जातं. त्याच्यानंतर 12 वाजता मी माझ्या मुलीला स्कूलमधून घ्यायला पण जात असते, तिला घेऊन येते. आणि मुलगा 2 ते 3 वाजता स्कूलमधून सायकलीवर तो एकटा येत असतो.
आणि अशा पद्धतीनं 12च्या नंतर साधारण एक 4 वाजेपर्यंत माझा फुल आराम होतो आणि मग 12 ते 4 वाजेपर्यंत मी अशा पद्धतीनं तुमच्याशी बोलत असते व्हिडिओ थ्रू. तर इतकं सोपं काम आहे. एक गृहिणी साधारण 10, 15, 20 गायी एकटी पाळू शकते. फक्त तुम्ही तुमच्या कामामध्ये एक नियोजनबद्ध ठेवा किंवा काम म्हणजे हे काम आता झालंच पाहिजे. आणि दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे एक आहे की ती कामे करण्याची तुमच्या मनापासून इच्छा असली पाहिजे. म्हणजे मनापासून जर इच्छा असली ना, तुमच्याकडनं ज्या कामाला तुम्ही 2 तास लावतात ना, ते काम तुमचं एक मी सांगते अर्धा तासामध्ये तुम्ही करून टाकशाल. फक्त तुमच्या मनाची इच्छा ठेवा काम करण्याची की ठीक आहे, मी हे काम करू शकते, तर सगळं सोपं होतं. कुठलीही गोष्ट अवघड नाही आहेत. आणि दुसरी एक पण गोष्ट आहे की एखाद्या बाई माणसाच्या मागे खंबीरपणे तिच्या नवऱ्याचा किंवा एखाद्या पुरुषाचा हात असला ना, तर ती काही पण करू शकते. म्हणजे मी पण जे काही करत आहेत ना, ते फक्त आणि फक्त माझ्या मिस्टरांमुळं, कारण की मला खूपच त्यांनी फ्रीडम दिलेलं आहे. तू म्हणजे गाडी चालव, 4 व्हीलर चालव, 2 व्हीलर चालव किंवा तू स्वतः पुढे हो. कारण की माझं इतकं शिक्षण झालेलं, मग मी ठरवलं की नोकरी करण्याचं नाही, नोकरीमध्ये तितकं पगार पण कोणी देत नाहीत, त्याच्यामुळे ठीक आहे, हा व्यवसाय खूप छान आहेत. आणि माझं एक स्पेशली माझं एक मत आहे की माझ्यासारख्या गृहिणीत किंवा माझ्यासारख्या ज्या तरुणी आहेत, ज्या बिना म्हणजे अनमॅरिड आहेत त्या, किंवा म्हणजे पुरुष पण आहेत, त्यांनी इकडे तिकडे नोकरीच्या शोधामध्ये फिरत बसू नका. एक स्वतःचा कुठला तरी व्यवसाय करा आणि तो खूप नियोजनबद्ध करा. अर्थातच सक्सेस तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच भेटणार आहेत, कारण की आपण आज बिझनेस स्टार्ट केला आहे आणि लगेच आपल्याला एका वर्षामध्ये सक्सेस भेटेल इतकं सोपं नसतं. हे थोडंफार कष्ट, थोडंफार सहन सगळ्यांनाच करावं लागतं आणि नंतर 2-3 वर्षानंतर खरंच तुमची पण अक्षरशः अगदी व्यवस्थित प्रगती होईल. तर मी तुम्हाला गॅरंटी देते किंवा तुम्ही एखादा बिझनेस करा आणि खूपच छान पद्धतीनं करा. तर ठीक आहे, आता मित्रांनो खूपच व्हिडिओ जो आहे खूपच मोठा होईल, त्याच्यामुळे मी आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आणि ज्या ताई आहेत ज्या मला कमेंट करतात त्यांना पण समजलं असेल की कशा पद्धतीनं मी इतक्या गायींचं हँडल करते आणि त्यांनी पण अशाच पद्धतीने हँडल जर केलं ना, तर अर्थातच त्यांची जी कामे जी आहेत ती अगदी व्यवस्थितपणे आणि सोपी होईल आणि कष्ट पण कमी लागतील. तर तुम्ही अशाच पद्धतीनं तुमचं जे गायींचं आहेत किंवा जे इतर कामे आहेत ते अशा पद्धतीनं करा, तर तुमचा वेळ पण वाचेल आणि तुमचे कष्ट पण कमी होतील. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ठीक आहे, मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते. सर्वांना बाय.